आता काय बर्फातलेच गावतले का? हे नदीचे मासे 500 रुपयात 6 कुर्ले, मोठे आहेत कुर्ले हे बघा. या ऊसाचा चालता फिरता दुकान तिने कसा केला ना बघा. ओमनी हा, ओमनीचो पुढचो भाग फक्त असा लावसाठी. आणि ह्या 50 रुपया फक्त. चुरणाची भाजी आहे ही बघा, हिरवीगार चुरणाची भाजी. आणि ही 20 रुपये, फक्त 20 रुपये असा. काकी म्हणता महागाई वाढली म्हणता. 30 रुपये एक हा, ही म्हणजे 10 रुपयाने एक शेंग झाली. पण आता काकी म्हणता की ती लगेच पिकाक होईना त्याच्यासाठी तो चुना लावलेलो हा. ही पद्धत मग पहिल्यांदाच समजली की चुनो केळ्यांका लावल्यावर लगेच पिकतात ती. 1 लिटरची बॉटल आहे ही खोबरेल तेलाची. माका पेट्रोल वाटला पहिला, <laughs> बाजारात पेट्रोल पण येऊक लागलाय काय विकूक. पण कोंबे 400 रुपये होत फक्त. आणि तलाक कसा म्हटलं 300 रुपये. ओके, मग कोंबो स्वस्त आहे हो. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, काल काय झालं, पावसान भरपूर झोडपल्या ना, त्याच्यामुळे आज ना बाजारांवर काय परिणाम होता तो बघूचो हा. आणि मागे आपण कट्ट्याचो बाजार एक बनवलेलो व्हिडिओ आपल्या चॅनलला ती असा मालवण कसालला रोडला जोडणारी बाजारपेठ असं व्हिडिओ होतो. तर वरच्या आय बटनवर पण क्लिक केलास तुम्ही तर तुमका तिकडे लिंक मिळू शकता. पण काल पावसान भरपूर झोडपल्या ना रात्रभर, आत्ता पाऊस नाही हा, त्यामुळे मी इले कट्ट्याच्या बाजारात. कट्ट्याचो बाजार अगोदर जरी केलेलो होतो तरी आता पावसातलो बाजार आपल्या कसो तो बघूचो हा. तो मे महिन्यात केलेलो होतो, म्हणजे ज्यावेळी मार्केट असता, आंब्यांचो सीझन वगैरे असता त्यावेळी, आणि बाजारपेठसुद्धा गजबजलेली असता त्यावेळी तो बाजार व्हिडिओ केलेलो होतो. तर आत्ताचा जो आहे ना तो आत्ताचो पावसातलो बाजार हा. आता आपण त्या पावसाच्या झोडपणीनंतर बघूचो की बाजारांवर सुद्धा काय फरक पडता की नाही. तर त्यासाठी मी तुमका ह्यो बाजार दाखवतोय आत्ताचो कट्ट्याचो बाजार. तर नक्कीच बघा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रेव नावाचा इंस्टाग्रामवर पेज असा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला, जास्त वेळ न घालवता आपण जाऊया डायरेक्ट बाजारात आणि बाजारात सुरुवात करूया. हे जे समोर दिसता ना आपल्याक ती कसालची बाजू असा आणि त्या साईडी का ती मालवणची बाजू. तर आपण पहिले तिकडे गाडी लावलो स्टँडच्या तिकडे आणि उलट साईडी गेलो. मच्छीमारपासून आपल्या सुरुवात करूया. आता मच्छी मार्केटपासून सुरुवात करूया पहिली. तर इथून आतमध्ये गेलो की इकडे समादेवीचं मंदिर असा, तर तुमका दाखवते मी. हे बघा दिसता समोर ना, तर समादेवीचं मंदिर हा. आणि त्याच्या इथून रस्तो आतमध्ये गेलो ना तो जाता मच्छी मार्केटमध्ये. तर पहिला मच्छी मार्केटमध्ये मासे बघूया कुठचे कुठचे येईल, त्यानंतर मग खाली बाजारात जाऊया. मच्छी मार्केटमध्ये गर्दी दिसता आपल्याला. आज शुक्रवार असल्यामुळे मच्छी मार्केटमध्ये नक्कीच गर्दी असतील या. पुढे जाऊन बघूया कसले कसले मासे येईल ते. बांगडे 200 रुपये वाटो असा. 1 2 3 4 5 6 बांगडे आहेत 200 रुपयाचे. इकडे मोरीचं मटण ठेवलेलं आहे या.
सुद्धा असत. हे कसे लावलं हे?
पैसे हे 500, 400.
500 रुपये एक. हे सुद्धा असत. बघूया कसले कसले मासे. किती रुपये ते? 200.
हो. फोटो काढ.
महाग झाले आता, पावसामुळे महाग झाले.
दीड द्या, हे दीड द्या, दीड दीड द्या.
चिंगळा कशी आहे ती? कोलंबी.
एकच एकच.
कोलंबी 200 रुपये वाटो.
बघ, अजून हिशोब कर.
हा, ह्यो मासो कसलो? पडिया रे. दोन वाटे 100 रुपये मुळे. ह्यो खंयचो कापून ठेवलास?
भिंगी मासू भिंगी.
हेचो नदीचो, नदीचो मासो, खाडीचो मग? ह, आणि ह्यो कसो लावलास वाटो शिंगळाचो? शिंगळाचो 200 रुपये वाटो. हे कशी लावलं? 600 रुपये जोडी. आणि ही 600 रुपये.
ती पण जोडी 600.
बांगडे?
बांगड्याचे 200 रुपये.
1 2 3 4 5 6, 2 3 4 5 6 7. काही एक जास्त 7. <laughs> आता काय बर्फातलेच गावतले का? हे नदीचे मासे. भरपूर गर्दी आहे बघा मच्छी मार्केटमध्ये. शुक्रवार, जेव्हा शुक्रवार, बुधवार आणि रविवार असताना तेव्हा मच्छी मार्केटमध्ये जास्त, अर्धो बाजार सगळं मच्छी मार्केटमध्येच असता. हे बघा, आणि मच्छी विक्रेती येत नाही जी, हे सगळे मासे संपवून सुद्धा जातात. हे बघा किती गर्दी आहे ती. ह्या आजीकडे कुर्ले सुद्धा आहेत. हे वाटो कसं लावलं गे? कसे ते कसं लावलं? जिते होत ते बघा, जिते होत, जिते होत सगळे. 500 रुपया किती आहेत ते? 1 2 3 4 5, 500, 600, 6, 500 रुपयात 6 कुर्ले, मोठे आहेत कुर्ले हे बघा. तर बाहेर गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे सुकी मच्छीची दुकानं असतात थोडी, तिकडे बकऱ्याचं दुकान असं 1 2, पुढे नाही त्याच्यानंतर चिकन सेंटर असं. आता परत आपण इथून मेन रोडवर जायचं आणि तिथून मग खाली जायचा मेन बाजारात. त्या ऊसाचा चालता फिरता दुकान त्यांनी कसा केला ना बघा, ओमनी हा, ओमनीचो पुढचो भाग फक्त असा आणि मागच्या भागात त्यांनी डायरेक्ट गाडी चालू केला ना, भारीच केला ना गाडी. हे बघा ओमनी, चालता फिरता दुकान ऊसाचा.
हे काका आपल्या ओरोसच्या दुकानात सुद्धा दिसलेले, छत्रे रिपेअर करणारे काका, छत्रे वगैरे बघा रिपेअर करतात, जे कट्ट्याच्या बाजारामध्ये सुद्धा दिसले आहेत. आणि ह्या दुकान असं त्यांचा SBI bank आहे, नाही SBI बँकच्या बाहेरच बँकेच्या दरवाजावरच बाहेर रस्त्यावर त्यांचं दुकान असतं आहे बघा. जर कोणाक छत्रे वगैरे रिपेअर करूचे असतील तर नक्कीच इकडे भेट देऊ शकतास तुम्ही. या विठ्ठल रखुमाई लक्ष्मीनारायण मंदिर आहे ना, त्याच्या समोरच आपल्या एक दुकान आहे. हे दोघे जण ते बघा. तर त्यांचं ह्या दुकानात त्यांच्याकडे तुमका ॲलोवेराचा म्हणजे ही वनस्पती त्यांच्याकडे मिळू शकतो तुमका ॲलोवेरा लावसाठी. आणि ह्या 50 रुपये फक्त. तर ह्यांच्याकडे गावठी अंडी सुद्धा असत. हे बघा, ही कशी गावठी अंडी?
10 रुपये
10 रुपये एक हा, स्वस्त अंडा असा गावठी अंडा. आणि नारळ सुद्धा असत. नारळ कसे ते? 30, 40.
हा, हे 40, हे 30.
हे 30 रुपये असं ते बघा. आणि हे 40, 40 रुपयाला नारळ बरे आहेत मोठे. खयचे असाच खयचे तुम्ही? ओरसचे आवशीत ना?
पावशी.
खयच्या खयच्या बाजार करतास?
ओरोस, कसाल, नंतर katta आणि मग त्याच्यानंतर कुडाचा.
3 बाजार. 30 रुपये आजी नारळ. 30, 30 आणि 40. ही समोर तोंडली दिसतात ना तुमका, ही फक्त 20 रुपये वाटो आहे. जो वाटो दिसता तो तुमका फक्त 20 रुपये. आणि तोंडल्याची भाजी मस्त लागते, माका आवडता ही भाजी एवढी. त्यानंतर ही दोडकी सुद्धा असत, काकडी सुद्धा असत, वाली पण असत 20 रुपये. इकडे भेंडे सुद्धा असत गावठी. आणि ती भाजीची केळी. इकडे चवळी सुद्धा आहे. चवळीची किती रुपये ती? का किती आहे ते? 1 किलो हा, 1 किलो चवळी हा, 120 रुपये किलो. आणि ती केळी 50 रुपये डझन. स्वस्त केळी आहेत, चांगली केळी आहेत मस्त. चुरणाची भाजी आहे ही बघा, हिरवीगार चुरणाची भाजी. आणि ही 20 रुपये, फक्त 20 रुपये असा. या साईडीक अजूनही काय काय ठेवलेलं आहे. या बहुतेक ना ह्या काय आहे गे?
तुर्की आहे, तुर्की.
तुरटी किती रुपये आहे ही?
ही 50 रुपये.
50 रुपये. किती अर्धा किलो हा काय? अर्धा किलो हा. आणि त्यानंतर इकडे बिबे सुद्धा असत. 1 2 3 4 5. ह्या किती? 10 रुपये,
20 रुपये.
20 रुपये. 20 रुपयाचे 5 बिबे.
या 20.
हा, हे 10, हे 2 रुपये एका. त्यानंतर पांढरे कांदे सुद्धा असत. या औषधी दुकानात जवळपास बघू गेलास ना ते औषधाचे सगळे आयटम दिसतात आपल्या. तुरटी, बिवे बिवे. त्यानंतर इकडे ह्या पण आहेत, चिंचेचा आंबाट सुद्धा आहे बघा. असं विषय आहे तो. काकी म्हणता महागाई वाढली म्हणता. 30 रुपये एका, हे म्हणजे 10 रुपयाने एक शेंग झाली, शेवग्याच्या शेंगा. 30 रुपये एक आणि 50चे 2. इथे सुपारी कसे?
50 रुपयाचे. हा मोजून टाकलेले आहेत नक्की असे टाक. 100 ग्रॅम. 100 ग्रॅम किती रुपये म्हटलं? 50 रुपये. 100 ग्रॅम 50 रुपये. काही नाही इलं काकी? पराड. पराडची तू माझ्याकडे आतमध्ये पेंढराच्या पुढे. Okay okay okay. बघूया आयता आयता काय आणलं तर बघूया. ह्या काय आहे कसला या? ह्या ह्या खेचा खेचा आपण या बियाणा शिबडाचा. शिबडाचा बियाणा काकीकडे 20 रुपया फक्त. आणि ता खायचा आबोलीचा. बघूया जरा. ह्या किती रुपये? ह्या पण 20 रुपये आबोलीचा. ही झाडा लावची होता ही सगळी. भाजी यायची नाहीत, नाही तर म्हणजे भाजी यायची आहेत. ही लावची आहेत ती. ते सगळेच सेम सेम दिसतात, त्याच्यामुळे ओळखा घेणत नाही नक्की खयची काय आहेत ती. ते उकडे तांदूळ सुद्धा असत, वाली पण असत, तिकडे कारली सुद्धा असत मस्त हिरवीगार. ह्या खेचा ह्याचा ना गुलाबाचा. आणि ता दाखवा जरा एकदा. आबोलीचा किती रुपये? किती किती रुपये आहेत? आबोलीचा आणि गुलाबाचा अशी दोन रोपं असत ही बघा, जी 20-20 रुपयान असत. इकडे काकी आपली नांदोसची असा ही बघा. आणि तिना ना केळ्यांका चुनो लावल्या ना, माझ्या लक्षात येऊक नाही पहिला मगाशी जाताना, पण आता काकी म्हणता की ती लगेच पिकाक होईना त्याच्यासाठी तो चुना लावलेलो. ही पद्धत मग पहिल्यांदाच समजली की चुनो केळ्यांका लावल्यावर लगेच पिकतात ती. समजता कसा त्यांका चुनो खयच्याक लावलेलो हा तू?
उष्णतेमुळे पिकतात ते चुन्याच्या.
हा ह्या त्याचा मेन कारण असा, चुन्यामध्ये हीट असता आणि त्यामुळे ती लवकर पिकतात.
चुन्यात हीट असता.
आणि वटपौर्णिमेसाठी टाकलेली होती, चुनो लावून पिकत घातलेली होती. तर काकीकडे आपल्या कोकमा सुद्धा असत, गावठी कोकमा आपली मस्त कोकणात मिळणारी. हे किती रुपये आहे?
200 रुपये अर्धा. या वर्षी कोकम नाही म्हणून 3 आगळाचा कोकम अर्धा.
200 रुपये अर्धा. आणि ह्या 1 किलो तुझ्याकडे किती मिळा शकतात जर होई तर? होई ना, जास्तीत जास्त तुझ्याकडे किती मिळा शकतात?
जास्तीत जास्त ह्या वर्षी नाही कशी केली.
अच्छा,
200 रुपये अर्धा. 3 आगळाचा कोकम.
3 आगळाचा मस्त कोकमा वाटली ती माका, एक नंबर. आणि तो आगोळ कसो?
कोकम अर्धा 200 रुपये
ह्यो पण जाड आहे बघा, किती जाड आहे तुम्ही बघू शकता त्याच्यात.
अर्धा.
200 रुपये अर्धा, चांगलो रेट हा, मस्त.
20-30 किलो मिळतील कमीत कमी.
1 लिटरची बॉटल आहे ही खोबरेल तेलाची. माका पेट्रोल वाटला पहिला, <laughs> बाजारात पेट्रोल पण येऊक लागलाय काय विकून, पण त्या खोबरेल तेला 300 रुपये बॉटल हा. आणि ही ह्याची ना पेवग्याची भाजी, ही किती रुपये?
10 रुपये.
10 रुपयाची आहे पेवग्याची भाजी, मस्त.
आता जास्तीत जास्त सगळीकडे ना हे लागवडीचेच फांदिये बिंदिये इले ते बघा. हे कढीपत्त्याचं झाड आहे लावचा. त्यानंतर ह्या गोंड्याचा ना गे, हा कडू या ह्याचा खेचा या औषधी हा की काय औषधी आहे या. माका आता गोंड्यासारख्या वाटल्या म्हणून मी म्हटलं गोंड्याचा की काय. ह्या खेचा मोगरो, हा मोगऱ्याचं झाड या. म्हणजे फुलझाडा आणि औषधी वनस्पती सुद्धा इकडे आहेत जे लागवडीचे आहेत. अंडी कशी आहेत ती? 10 रुपये का 12 रुपये? गावठी अंडी 10 रुपये. अशी बरीचशी भाजी आहे. गवार बिवार हे घराकडचीच आहे सगळी, गावठी गवार.
येस, असं
ह्यो हाईट जास्त वालो आडाळो असा आणि तो 900 रुपये असा. ह्यो बघा, म्हणजे का बसाचो त्रास आहे ना त्याच्यासाठी.
हे बघा, हे खलबत्ते बघा, हे खलबत्ते बघा.
हे दगडाचे आहेत ना ते दगडी,
हा दगडाचे ते इडलीचे भांडे आहेत.
इडलीची भांडी आहेत, कोयते आहेत.
ही आपली संस्कृती आहे मालवणी.
हो हो बरोबर. तुम्ही खयच्या ह्याच्यात ना कट्ट्यावरचे?
पहिले नांदोशीतले. कुठच्या चॅनलचं नाव काय तुमच्या?
नांदोशीतले. विरण बाजार.
विरण बाजार. चॅनलचं नावच विरण बाजार.
चॅनलचं नावच विरण बाजार. माहिती आहे ना विरण बाजार तुमका?
Yes, okay, thank you साहेब. हा होय, विरण म्हणजे मी आलोच पुऱ्या सिंधुदुर्गात माका सगळे ओळखतात <laughs> आडाळेवालो म्हणून.
माहिती आहे ना? हो. ह्या किती रुपया दगडी?
ह्याचा 300 रुपये, 300 रुपये.
खलबत्तो, खलबत्तो 300 रुपये.
त्याच्या मेहनतीचे पैसे, मेहनतीचे पैसे.
हा म्हणजे ते पण तुम्हीच बनवतास? हा भारी आहे.
काय म्हणता?
900 रुपये आडाळी आणि ते 700 रुपये आहेत, ते 600 रुपये आहेत.
हे 900, 700, 600. हा झाडाचा.
वेगवेगळ्या आकाराप्रमाणे आहेत. कोंबे 400 रुपये आहेत फक्त. आणि तलाक कसा म्हटलं 300 रुपये. ओके, मग कोंबो स्वस्त आहे हो. आणि तलाक मोठा. हे कोंबे कसे आहेत? काय हो, कसे आहेत कोंबे?
किती होईल साधारण?
कसे आहेत सांगा तरी.
600, 700, 500च्या वर लेवल.
<laughs> मोठे कोंबे आहेत सगळे ते बघा, ते दिसतात तुमका ते. आता पावसाचा सीझन, आता सगळे कासारटाके जवळ येईल ना, त्याच्यामुळे मागले आहेत कोंबे.
आणि तलगा घेतलं तर गावठी असं. हे बघ, ही तलग असा, ही तलग असा की नाही, गावठी तलग असा.
हे किती रुपये?
ह्याच्याची किंमत 450 रुपये देऊ गो.
450 रुपये. तलाक महागा. ओके, सगळीकडे कोंबेच कोंबे दिसतात. <laughs> कसो तो? 600 रुपये, 550 रुपये. म्हणजे हय जवळ स्वस्त वाटले माका, थंय महाग वाटले, हे स्वस्त वाटले. ही भांडी माका लय आवडतात. ह्यामध्ये एकदा मटण करून खावचा, मस्त वाटतं. ती मातीची भांडी बघा.
त्यांचं कंटाळून आणि असलेले सुट्टे दिले का व्यापाराकडे परत वांदो.
मस्त. की काकी ह्या किती रुपया? काय घे, ह्या किती रुपया?
हा, 250 रुपये.
फक्त 250 रुपये. फक्त 250 रुपये आहे बघा. मस्त. पाऊस अजून म्हणण्यासारखं पडलो नाही, त्याच्यामुळे ही जी वनस्पती वगैरे आहेत ना ती लागवड तुम्ही सध्याच्या ह्याच्यात तुम्ही करू शकता. त्या काकांकडे तुमका सगळ्या प्रकारची झाडं मिळू शकते. बघा, फळझाडा फुलझाडा सगळी आहेत इकडे. इकडे एक श्री स्वामी समर्थ नाश्ता सेंटर असा, आपल्या जवळचीच असं ती. तर त्यांचं या हॉटेल असं समोर दिसता तुमका आता. आणि ह्यांच्याकडे दिवसभर चायनीज मिळता. पहिल्यांदाच मी बघितलं की दिवसभर चायनीज मिळणारा एकमेव दुकान असा. आणि इकडे नाश्ता पण मिळतो तुमका, वडे समोसे इकडे तुम्ही बघू शकता. हे बघा, ते वडे समोसे सगळे तुमका मिळू शकतात आणि चायनीज पण दिवसभर मिळू शकता. जर कधी इलास तर तुम्ही ST स्टँडच्या त्या समोरच्या लाईनला या दुकान असं आहे बघा. कट्ट्याच्या बाजारामध्ये ना फिराक मजा येता, कारण काय माहिती आहे मेन रोडवर भरणारो बाजार हा. दुसरी गोष्ट इकडे मोठो बाजार असल्यामुळे व्हरायटीज भरपूर बघूक मिळतात तुमका. काही असू देत, मता नारळ असू देत, भाजी असू देत किंवा इतर कोणतीही साहित्य असू देत, त्यामध्ये व्हरायटीज तुमका खूप बघूक मिळतात आणि सगळ्या प्रकारची भाजी तुमका इकडे ह्या बाजारामध्ये अवेलेबल होता.
हे रस्तो जो गेलो ना आतमध्ये, इकडे कॉलेज हा, जर तुमका मी मागच्या वेळी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकतास तिकडे. आणि इकडे आता मी सचिन कोल्ड्रिंक आपला असा ना, तर त्यांच्याकडे सरबत पिलंय. आणि पुढे हा स्टँड आणि हय रिक्षा स्टँड आणि पुढे स्टँड असा. तर इकडे गगनगिरी हॉटेल म्हणून असा, तिकडे फेमस वडापाव सुद्धा असतात. ते समोर आता बघा, तिकडे पण तुम्ही वडापाव घेऊ शकतास मस्तपैकी. या समोर दिसता आता फेमस वडापाव इकडे. ही जी समोर ना गाडी जाता ना, ही सगळ्यात आवडती गाडी आहे माझी, डिफेंडर. कोणाकोणाक आवडता ही गाडी? इथपर्यंत बाजारपेठ कट्ट्याची. आणि या समोर दिसता तो तुमका ST stand असा, या कट्ट्याचा ST stand. पुढे त्याच्या पोलीस स्टेशन असा, तिकडे पोलीस दूरक्षेत्र katta असा लिहिलेला दिसता बघा, तिकडे पोलीस स्टेशन असा कट्ट्याचा. प्रत्येक वेळी प्रत्येक सीझनमध्ये बाजाराचा रूप ह्या वेगवेगळा बघूक मिळता. जसा की उन्हाळ्यातलो बाजार तुमका मी दाखवलेला आहे कट्ट्याचो, मे महिन्यातलो बाजार. तसंच आता मी तुमका पावसातलो बाजार दाखवलाय, जून महिनो चालू आणि आज शुक्रवार असा 13 तारीख, तर तो पावसातलो सुद्धा मी तुमका बाजार दाखवलाय. तर काय होतं याने की आपले जवळजवळ वेगवेगळे रेट असतात ना, ते आपल्याक समजतात की आता जसं तुम्ही बघितलंच, जे उन्हाळ्यामध्ये आपण जर बघत होतो बाजारामध्ये, तर आज आमका दिसला नाही. कारण पावसाळ्यामध्ये काय होता की पालेभाजी, रानभाजी जी असते ना ती वेगवेगळी आपल्याक बघूक मिळतात. दुसरी गोष्ट म्हणजे लागवड करूचे जे फुलझाडं फळझाडं ती सुद्धा आपल्याक बघूक मिळतात. तसेच अजून भरपूर काय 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 असा जा पावसात बघूक मिळतात, जा उन्हाळ्यात आपण बघितलं होतं पावसात आपल्याक बघूक मिळत नाही. तर प्रत्येक बाजारामध्ये असंच असतं. पण ह्यो आजचो कट्ट्याचो बाजार मी तुमका जेवढं दाखवूक मिळालं तेवढं मी तुमका दाखवलंय. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन पाहुणे मंडळी असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रे ह्यो नावाचा इंस्टाग्रामवर पेज असा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.